नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आढळराव हे सर्व गावकऱ्यांसमोर सांगतात की आमच्याच घरातील दुष्यंत जो आहे त्याच्या नावचं कुंकू जे आहे ते कृष्णाच्या कपाळी लागणार. असं जेव्हा आढळराव सांगत असतात तेव्हा तेव्हा जयकांतचा तर खूप जळफळाट होतो. इकडे सर्व गावकरी जे आहेत ते खूप खुश होतात. इकडे बायजाबाई ज्या आहेत त्या सर्वांसमोर बोलतात की खरोखर हा निर्णय मलाही पटला, कारण जी कृष्ण आहे तिचा आम्ही सून म्हणून स्वीकार करणार, असं बायजाबाई ज्या आहेत त्या सर्वांसमोर सांगत असतात. सावित्री पण आता तिथेच उभी असते. त्यावर बायजाबाई बोलतात की मी आता सर्वांना सांगते की कृष्णाचं लग्न जे आहे ते माझ्या दुष्यंतशीच होणार आणि रांगडे पाटलांची ती सून होणार, असं बायजाबाई सर्वांसमोर सांगत असतात. त्यानंतर बायजाबाई बोलतात की नाही जर दुष्यंतशी लग्न झालं तर जयकांत रांगडेशी या कृष्णाचं लग्न होणार, असं जेव्हा बायजाबाई सांगतात तेव्हा आढळराव खाली बघत असतात. सावित्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की कृष्णा, जयकांतशी तुझं लग्न, असं सावित्री आपल्या मनाशी बोलत असते. इकडे मैनावती काकीसुद्धा खूप नाराज होतात आणि बायजाबाई जी आहे ती आढळरावांकडे बघत राहते. त्यावर इकडे बायजाबाई सावित्रीला बोलतात की अगं, मी आत्ता जो निर्णय सांगितला तो तुला मान्य आहे ना? तेव्हा मैनावती काकी खूप टेन्शनमध्ये येते. बायजाबाई सावित्रीला बोलते की अगं, तुला हे असं स्वप्नातसुद्धा कधी वाटलं नसेल की इतक्या मोठ्या घरात कृष्णाचं लग्न होईल म्हणून. ही सोयरीक चालून आलेली आहे. तुझ्या कृष्णाला मी सून करणार आणि रांगडे पाटलांची सून बनवणार, त्यामुळे तू अजिबात विचार करू नको, तू तुझा होकार आम्हाला देऊन टाक, असं ही सावित्रीला बायजाबाई जेव्हा बोलत असते तेव्हा आता बिचारी सावित्री बोलते की मी काय बोलणार, मला मान्य आहे. आणि सावित्री जेव्हा हे सर्व असं बायजाबाईंना सांगत असते तेव्हा काकी मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. आढळराव डोळे झाकून घेतात. मैनावती काकींना हे सर्व मान्य नसतं, परंतु आता काकींचं कुणीच काही ऐकायला तयार नसतं. सर्व गावकरी टाळ्या वाजवत असतात. जयकांत तर इतकं काही खुश झालेला असतो, कारण आता बायजाबाई बोललेली असते की जयकांतची सुद्धा कृष्णा ही बायको होऊ शकते. तेव्हा इकडे ही बायजाबाई माधवला आवाज देते आणि त्याला हळद घेऊन येण्यासाठी सांगते. आता माधव तिथे हळद घेऊन येतो. इकडे सावित्री पण बायजाबाईंच्या जवळ उभी असते. आढळराव लगेच त्या हळदीकडे बघत राहतात. बायजाबाईंनी ती हळकुंड जी आहे ती सर्व हातावरती घेतलेली असतात आणि ती त्याच्याकडे बघत राहते. त्यानंतर बायजाबाई सावित्रीला बोलतात की सुपारी तर फोडू, परंतु ह्या हळदीला साक्ष ठेवून आपण ही रांगडे पाटील आणि कोल्हापुरे यांची सोयरीक झाली असं आपण आज मानूयात आणि ही सोयरीक पक्की झाली असं ठरवूयात, असं बायजाबाई ही सर्वांसमोर या आपल्या सावित्रीला बोलत असते. तेव्हा आता सावित्री ती हळकुंड जी आहे ती सर्व हातामध्ये घेते. इकडे गावकरी सर्वजण बायजाबाईंचा विजय असो, बायजाबाईंचा विजय असो असं म्हणत असतात. आता इकडे बायजाबाई तर गावकऱ्यांना विचारतात की तुम्हाला माझा निर्णय ऐकायचा होता, ऐकला ना? तुम्ही माझा निर्णय ऐकला. मी आजपर्यंत कधीच कोणावर अन्याय केलेला नाही आहे. काही काही गोष्टीमध्ये मला निर्णय घ्यायला थोडा वेळ लागतो, परंतु निर्णय मी विचार करूनच घेत असते. बायजांचा न्याय जो आहे तो सर्व विचार करून घेतलेला असतो, त्यामुळे मी असा तसा माझा निर्णय कधीच कोणाला देत नाही, विचार करूनच देत असते, असं पण बायजाबाई सर्वांसमोर गावकऱ्यांना सांगत असते. तेव्हा आढळराव खूप रागाने बायजांकडे बघत राहते. त्यानंतर बायजाबाई पुन्हा सावित्रीला बोलतात की तुझ्या कृष्णाला आता तुला तयार करायचं आहे. ही हळकुंड जी आहे ती मी तुला दिलेली आहेत. आता कृष्णाला कसं तयार करायचं आणि लग्नाची तयारी कशी सुरू करायची हे तू बघायचं, असं म्हणत बायजाबाई या सावित्रीला बोलतात की जा तू घरी आता. आता इकडे बायजाबाई ती हळकुंड आपल्या हातामध्ये घेते आणि खूप खुश होऊन इकडे आपल्या घराकडे निघते. सर्व गावकरी बायजाबाईंचा विजय असो, बायजाबाईंचा विजय असो असं म्हणत आढळरावांच्या पायांचं दर्शन घेऊन ती तेथून आता माघारी फिरतात. आता आढळराव जे आहेत ते इकडे बायजाबाईंच्या समोर येतात आणि तिच्याकडे खूप रागाने बघतात. बायजाबाईसुद्धा या आढळरावांकडे बघत राहते. त्यानंतर आढळराव आता या बायजाबाईंकडे बघतात आणि बोलतात की हातात हात दे एकदा. तेव्हा बायजाबाई आपले दोन्ही हात जे आहे ते आढळरावांच्या हातामध्ये देते आणि आढळराव आता बायजाबाईंकडे बघतात. बायजाबाई जी आहे ती आढळरावांच्या हाताला चिमटा घेत असते. आता तरीही आढळराव खूप खुश होऊन बायजाबाईंकडे बघतात. बायजाबाई ही आपल्या मनाशी बोलते की ही बायजाबाई आहे नावाची बायजाबाई, मला तुम्ही किती जरी हरवायला निघालेत ना तरी शेवटी नावाची बायजाबाई आहे मी, असं बायजाबाई जी आहे ती या आढळरावांकडे बघत आपल्या मनाशी बोलत असते आणि लगेच रूममध्ये निघून जाते. इकडे आढळराव आपला हात जो आहे तो पाठीमागे घेतात. काकी, जयकांत आणि काका हे सुद्धा बायजाबाईंच्या पाठीमागे घरामध्ये जातात. आता एक हळकुंड जे आहे ते या आढळरावांच्या हातामध्ये बायजाबाईंनी दिलेले असतं, परंतु या बायजाबाईंनी जो काही चिमटा त्या हाताला घेतलेला असतो त्यातून रक्त आलेलं असतं आणि ते चांगलंच रक्त त्या हळकुंडाला लागतं. आता आढळराव आपला हात समोर असा हातात घेतात आणि ते रक्त जे आहे ते बघतात आणि ते रक्त थोडंसं पिऊन टाकतात. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो इकडे ऑफिसमध्ये आलेला असतो. तो गौतमीला शोधू लागतो. आजूबाजूच्या स्टाफला गौतमी कुठे गेली आहे असं विचारू लागतो, परंतु कुणीही दुष्यंतला गौतमी कुठे गेली सांगायला तयार नसतं. त्यानंतर आता इकडे हा दुष्यंत एका मुलाला विचारतो की गौतमी आली का? तेव्हा तो मुलगा सांगतो की ती सकाळी आली होती, स्पंज करून लगेच निघून गेली. एक काम कर, तिला कॉल कर ना. तेव्हा दुष्यंत बोलतो की तिचा कॉल लागत नाही आहे. त्यावेळेस इकडे आता हा दुष्यंत असं बोलल्यामुळे हा मुलगा जो आहे तो तेथून निघून जातो. त्यानंतर पुन्हा दुष्यंत बोलतो की कुठे गेली असेल गौतमी? एवढी मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो आणि गौतमी तर गायब आहे, असं हा दुष्यंत आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता ही कृष्णा जी आहे ती इकडे घराच्या बाहेर थोडंसं खूप मोठमोठी लाकडी जी असते ती लाकडं जी आहे ती कुऱ्हाडीने तोडत असते. तेवढ्यामध्ये बंब्या तिथे जातो. बंब्या कृष्णाला बोलतो की तुला मला एक न्यूज सांगायची. तर कृष्णा बोलते की काय झालं? आता बंब्या खूप खुश होतो आणि या कृष्णाला बोलतो की कृष्णा, तुझं लग्न त्या जयकांशी ठरलंय, असं बंब्या जेव्हा या कृष्णाला बोलतो तेव्हा भक्ती बोलते की अरे काही पण कसं बोलतो. तेव्हा बंब्या बोलतो की मी खोटं नाही बोलत. आता कृष्णाच्या डोळ्यात पाणी येतं. सावित्रीसुद्धा समोर आलेली असते. सावित्री खूप खुश होऊन कृष्णाकडे बघत राहते. मैनावती काकी आता इकडे बायजाबाईंच्या रूममध्ये येतात, बोलतात की तुम्ही खूप चुकले आहेत. तेव्हा काका जे आहेत ते काकींना शांत राहत असं बोलत असतात, परंतु काकी काही शांत राहत नसतात. आता डोक्यावरून पाणी चाललेलं आहे, मी आता शांत बसणार नाही आहे. तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी माझ्या मुलाला बळीचा बकरा का बनवलं, असं मैनावती काकी आता बायजाबाईंना बोलत असतात. तुम्ही तुमच्या पायातली चप्पल जी आहे ती आमच्या डोक्यावर ठेवायला निघालात, असं काकी ज्या आहेत त्या इकडे ह्या बायजाबाईंना बोलत असतात. तेव्हा आता दुष्यंत तिथे नसतो, परंतु जयकांत आपल्या आईला बोलतो की आई काय झालं? तेव्हा ही काकी बोलते की अरे तुझ्या नाकात व्यसन घालून तुला तुझा उपयोग करायला निघाल्यात ह्या, असं पण इकडे काकी ज्या आहेत त्या जयकांतला बोलत असतात. बायजाबाई गुपचूप उभी असते. काका जे आहेत ते काकींवर खूपच चिडतात, बोलतात की तुझ्या तोंडाला लगाम घालतेस की नाही? तेव्हा काकी बोलतात की आजपर्यंत मी लगामच घालत आले. त्या गावंढळ मुलीबरोबर माझ्या जयकांतचं लग्न लावून द्यायला निघाल्यात तुम्ही. माझ्या मुलाच्या गळ्यामध्ये ती मुलगी बांधायला का निघाल्यात तुम्ही? ज्या मुलीची ही उंबरा ओलांडण्याची लायकी नाही त्या मुलीचं लग्न तुम्ही माझ्या मुलाशी लावायला निघाल्या. त्या भिकारड्या मुलीशी माझ्या जयकांतचं लग्न लावायला निघाल्या. माझ्या मुलाचे आई वडील जिवंत असताना तुम्ही माझ्या मुलाचा सौदा कशासाठी केलात, असं काकी ज्या आहेत त्या या बायजाबाईंना बोलत असतात. आहेत ते बोलतात की मैनावती तू गप्प बसतेस की नाही? काकी बोलतात की तुम्ही शांत बसा, मी आज गप्प बसणार नाही. आता इकडे मैनावती बायजाबाईंना बोलते की अहो प्रत्येक वेळेस आम्ही तुमच्या तालावर नाचायला मोकळं नाही. तुम्ही उठ म्हणता, तुम्ही बस म्हणता, आम्ही बसायला मोकळे नाही, असं पण इकडे ही मैनावती काकी जी आहे ती या बायजाबाईंना बोलत असते. खूप चिडते आणि बायजाबाई खूप मोठ्याने मैनावतीला ए बास असं मोठ्याने ओरडते आणि आवाज खाली कर, आज तुला खूप कंठ फुटलाय का बोलायला, असं बायजाबाई या काकींना बोलतात. काकी बोलतात की माझा मुलगा जेलमध्ये जो गेला ना तो फक्त तुमच्यामुळे, त्यावेळेससुद्धा मी गप्प राहिले. माझ्या जयकांतने आजपर्यंत खूप त्रास सहन केला, कुणासाठी केला, तुमच्यासाठी सहन केला, तेव्हासुद्धा मी गप्प बसले. सर्व गाव जे आहे ते तुमच्या सावकारीखाली गप्प बसतंय, तेव्हा मी आता गप्प बसणार नाही. माझ्या जयकांतला पुढे करून त्या भिकारड्या मुलीचं लग्न लावायचं नाही, अजिबात गप्प बसणार नाही आहे. आजपर्यंत मी तुम्हाला देवी मानत होते. ती प्रश्न जो आहे तो माझ्या मुलाच्या आयुष्याचा आहे, त्यामुळे मी अशी तशी गप्प बसणार नाही, असं पण ही मैनावती काकी जी आहे ती बायजाबाईंना बोलत असते. आता बायजाबाई बोलतात की अगं किती बोलतेस, बोलताना थोडासा मध्ये मध्ये श्वास घेत जा ना, कुठून एवढा राग भरलाय तुझ्या मनात? दलपत भाऊजी तुमच्या बायकोचं म्हणणं तरी नेमकं काय आहे, असं बायजाबाई ह्या दलपत भाऊजींना विचारतात. अहो ही काय काय बोलते, जो काही निर्णय घेते तो सर्वांचाच भल्याचा विचार करून घेते. मैनावती तू जे काही करते ना ते अजिबात मला पटलेलं नाही आहे. मी जे काही करते ते सर्व काही व्यवस्थितच असतं, त्यामुळे इथून पुढे मी जे काही बोलते त्यावर विश्वास ठेवायचा. आजपर्यंत मी तुमचं नुकसान कधी केलं आणि इथून पुढे का करेल? तुला जर माझ्या निर्णयाचा एवढा राग आलेला असेल तर मग ऐक मग आता. कृष्णा नावाचं वाहन ज्या पावलांनी आपल्या घरात येईल ना त्याच पावलांनी ते पाठीमागे जाईल. तुला काय ओळखायचं ते ओळख, माझं काय म्हणणं आहे ते समजून घे आणि तुला कळलंही असेल ते, असं पण बायजाबाई इकडे मैनावती काकींना बोलतात आणि लगेच तेथून निघून जातात. आता बायजाबाई तिथून गेल्यानंतर काकी खूपच टेन्शनमध्ये येते. जयकांत पण जवळ उभा असतो. जयकांत आपल्या मनाशी बोलतो की कृष्णा जी आहे ती माझीच होणार आणि ते पण अतिप्रचंड वेगाने, असं जयकांत आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे सावित्री जी आहे ती भक्ती आणि कृष्णाला बोलते की आज जो निर्णय बंब्या सांगतो ना तो खरोखर आहे. तेव्हा कृष्णा बोलते की काय आई, तू माझं लग्न त्या जयकांतशी लावायला निघालीस? तेव्हा सावित्री बोलते की मग काय झालं, त्यात काही वेगळं आहे एवढं? तेव्हा भक्ती बोलते की अगं आई तू हे काय करून आली, तो जयकांत कसा आहे माहीत आहे का आई तुला, असं भक्ती आपल्या आईला बोलत असते. कृष्णा तर खूप रडत असते. अगं तू आपल्या कृष्णाचं जगणं मुश्किल करून टाकलंय आई, जगणं तर बाजूलाच ठेवलं परंतु नालायक माणूस आहे तो जयकांत, असं ही भक्ती आपल्या आईला बोलत असते. ती खूपच चिडते आणि भक्ती ह्या सावित्रीला बोलते की तू माझ्या कृष्णाचा सौदा तर करून आली नाही ना, तू त्या थराला सुद्धा जाणारी बाई आहे. तेव्हा सावित्री खूप चिडते आणि सावित्री भक्तीला बोलते की तू खूप बोलते बरं का भक्ती. आता भक्तीवर ही सावित्री खूप चिडलेली असते. आता ही भक्ती काही ऐकायला तयार नसते. भक्तीसुद्धा आपल्या आईला खूपच बोलत असते. आता सावित्री आणि भक्ती या दोघींमध्ये खूपच वाद वाढतात आणि इकडे कृष्णाला तर खूप टेन्शन येतं. आत्तापर्यंत जयकांतने कृष्णाला कशा प्रकारे त्रास दिला होता हे सर्व या कृष्णाला दिसू लागतं. कृष्णाला भैरू शेठचं बोलणं आठवत असतं. आपले बाबा काय बोलले होते, बाळा तुझं लग्न मी खूप मोठ्या घरात लावून देईन. आणि तेवढ्यात आता इकडे भैरू शेठचं बोलणं जे आता या कृष्णाला आठवतं तर कृष्णाखाली चक्कर येऊन पडते. तर इकडे बंब्या आणि भक्ती लगेच कृष्णाला बोलतात की कृष्णा काय झालं, कृष्णा काय झालं. सावित्री ही बघत पण नाही आणि लगेच घरात निघून जाते. आता इकडे भक्ती बंब्याला बोलते की जा घरातून पाणी आण. आणि भक्ती ही कृष्णाला डोळे उघडण्यासाठी खूप आवाज देत असते. तेवढ्यामध्ये बंब्या तिथे पाणी घेऊन येतो. आता ही भक्ती कृष्णाच्या तोंडावरती थोडंसं पाणी शिंपडते. आता ही कृष्णा शुद्धीवर येते आणि कृष्णा भक्तीला बोलते की मला लग्न नाही करायचं त्या जयकांशी. भक्ती तू काही कर परंतु मला लग्न नाही करायचं, असंही जी काही भक्तीला आपली ही कृष्णा जी आहे ती रडतच सांगत असते. तेव्हा मात्र कृष्णाच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात ही आपली भक्ती फिरवते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता दुष्यंत जो आहे तो फुलांचा बुके घेऊन या गौतमीच्या घरी आलेला असतो. गौतमी इकडे सिटीमध्ये असते आणि ती घरी असते, झोपलेली असते आणि गौतमी एका मुलापाशी झोपलेली असते आणि हे सर्व दुष्यंत बघतो. आता दुष्यंत हे सर्व बघतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. तो आपल्या मनाशी बोलतो की आता मी या गौतमीला सरप्राईज देणार. आणि तेवढ्यामध्ये गौतमी अशी पुढे झोपलेली बघून दुष्यंतच्या हातामध्ये जो काही फुलांचा बुके असतो तो जागच्या जागी खाली पडतो आणि तो खूप टेन्शनमध्ये येतो. तर मित्रांनो, आता नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.